जसं लोकांना जसं जागा मिळते ना तसं रेस्ट वगैरे आराम वगैरे ते करून घेतात. तुम्हाला दिसत असेल हे बघा, इथं लोकं बसलेली आहेत. तिथं जेवणाचं नियोजन वगैरे दिसतंय, तिथं जेवण वगैरे आहे, कोरोनाचा मंडई बसलेले आहे, इथं महिला वगैरे बसलेला. आणि इथून पुढं आपण दिवे घाटला हा रोड जाणार आहे, तिथून पुढं आपण जाणार आहोत. थोडं आपण तुम्हाला मी आतलं दाखवणार आहे, रस्त्यात तुम्हाला मी दाखवणार आहे थोडंसं. हे बघा, तुम्हाला दिसत असेल काही आपल्या महिला वारकरी आहेत, महिला वारकरी आहेत, यांचं आपण थोडं हे नाचणं वगैरे दाखवणार आहे. हे बघा, तर आपण आत्ता आलो आहेत उर्ली देवाचीला आपण आलेलो आहेत. आणि आता इथून बघा तुम्हाला पूर्ण जे काही हा जो रोड आहे हा आहे मित्रांनो पुणे ते दिवे घाट रोड आहे, तुम्हाला दिसत असेल पूर्ण महासागर उसळलेला आहे. जसं लोक जसा वेळ मिळेल तसं आता पुढे जायला सुरुवात झालेली आहे सकाळपासून. आता आपण पुढे जाणार आहोत. तर मित्रांनो आता आपण दिवे घाटच्या खालच्या भागात म्हणजे वडकी नाल्याच्या आसपास आहेत, हे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, काहींकडून फराळ वाटप चालू आहे, काहींकडून याचं वाटप चालू आहे, चहाचं वाटप चालू आहे. आता जसं तुम्ही पुढं जाल तसं तसं हे चालू असतं, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, वरून रस्ता आहे, खालून रस्ता आहे, आपण बघतोय. इथं काही वारकरी बांधव आहे जे थकलेले आहेत, झोपलेले आहेत. आणि इकडं जसं प्रत्येकाला जागा मिळेल तसं जो तो राहत असतो. तर मित्रांनो आत्ता वारकरी बांधव अकरा साडे अकरा वाजेपर्यंत खडकी नाला सॉरी वडकी नाला त्यांनी आता पास केलेला आहे. पुढं जसं वेळ तसं ते चालायला सुरुवात केलेली आहे, तुम्हाला दिसत आले. छत्रपती संभाजी महाराज यांचा ध्वज पाहून खूप छान वाटलंय बघा. इथं मेडिकल टीम वगैरे इथं ॲक्टिव्ह दिसते मेडिसिनवाल्यांची.
हे बघा, जसं पुढं जाल तसं तसं पुढं जायला ही सुरुवात झालेली आहे. शक्य तेवढं पुढे निघायचा प्रयत्न करतायत. तर मित्रांनो, हे तेच क्षेत्र आहे श्री शक्त वडकीनाला.
या इकडे माऊली पाणी बॉटल दहा रुपये, पाणी बॉटल दहा रुपये माऊली, पाणी बॉटल दहा रुपये.
या चाल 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 चाल
या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली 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 इकडे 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 पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली पाणी बॉटल दहा रुपये,
तर मित्रांनो, कंपनीकडून हे वाटप चालू आहे, तुम्हाला दिसत असेल राजगिराचा लाडू वगैरे. जाऊ जाऊ. एस एस सी बी कंपनीकडून राजगिराचं लाडूचं वाटप चालू आहे. आपण आता ते प्रसारण दाखवतोय.
या माऊली पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये, माऊली पाणी बॉटल दहा रुपये, इकडे पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली पाणी बॉटल दहा रुपये, इकडे पाणी बॉटल दहा रुपये माऊली, या इकडे माऊली पाणी बॉटल दहा रुपये, पाणी बॉटल दहा रुपये, माऊली पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये, या माऊली पाणी बॉटल दहा रुपये.
हा आले आले आले. धाडस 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 लाडू. तर मित्रांनो, sant dnyaneshwar maharaj palkhi वडकीनाला.
विठ्ठल चरणी वाहू हा संसार, नामा विठ्ठल इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली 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 इकडे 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 पाणी बॉटल दहा रुपये या माऊली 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 इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली पाणी बॉटल दहा रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये माऊली पाणी बॉटल दहा रुपये इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली पाणी बॉटल दहा रुपये इकडे पाणी बॉटल दहा रुपये माऊली या इकडे पाणी बॉटल दहा रुपये पाणी बॉटल दहा रुपये माऊली पाणी बॉटल दहा रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली पाणी बॉटल दहा रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली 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 इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली पाणी बॉटल दहा रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये माऊली पाणी बॉटल दहा रुपये इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली पाणी बॉटल दहा रुपये इकडे पाणी बॉटल दहा रुपये माऊली या इकडे माऊली पाणी बॉटल दहा रुपये पाणी बॉटल दहा रुपये माऊली पाणी बॉटल दहा रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली पाणी बॉटल दहा रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये या माऊली इकडे पाणी बॉटल दहा रुपये
कंपनी आहे का ही? असं आहे का? कंपनी एम्प्लॉयकडून वाटप आहे का?
S S phone.
अच्छा, S S P techno private limited. किती लोकांना वाटप केलं आतापर्यंत?
तीन चार हजार लोकांना वाटप.
चार हजार वाटप लावलं. आता एवढं शिल्लक आहे.
अजून आहे ना.
तर मित्रांनो, राजगिरा लाडूचं आहे हे वाटप झालेलं, जवळजवळ चार हजार पब्लिकला वाटप झालेलं आहे. राजगिरा लाडू हे परमारचं आहे. तर आभार या कंपनीचं, S S C P L techno private limited ही कंपनी आहे. आता हे बघा, त्यांचे जे एम्प्लॉईज वगैरे आहेत ते इकडं खिचडीचं वाटप चालू आहे बाकी जागेवर, बाकी जागेवर चहाचं बी वाटप चालू आहे समोर, ते तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, शक्यतो लोक सहकार्य करतात, कोणी खिचडी वाटप, कोणी चहा वाटप. आता इथं बघा, इथं बी चालू आहे, इथं बी ऑलरेडी खिचडी वगैरे बनलेली असेल बहुतेक. आता हे तुम्हाला दिसतंय खिचडी वगैरे यांचं वाटप झालं असेल, इथून बहुतेक तिकडे ती खिचडी वाटप चालू असेल. इथं समोर समोर खिचडी बनवतात, गरमागरम बनवतात आणि आपल्या वारकरी बांधवांना ते खायला घालतात.
हे बघा, काही बांधवांना चहा, काही बांधवांना खिचडी वाटप चालू आहे. हे काका थकले असतील चालून चालून, तर त्यांनी इथं झोपले ते. इथं काय वारकरी आहेत, इथं थांबलेले आहेत. तर मित्रांनो, हे ट्रक असते, ट्रकाला पूर्ण बकेट वगैरे अटकवलेले असतात. सगळी जी सोय आहे ती तसं करण्यात आलेली असते. हे बघा, जसं जसं वेळ मिळतो तसं तसं लोक वारकरी जे बांधव आहेत पुढे जायचा प्रयत्न करतायत. हे बघा, काही इथं आराम करतायत, रेस्ट करतायत. मित्रांनो, मला तर अंदाज आहे तीन साडेतीन चार वाजेपर्यंत यावी पालखी पोचेल, कारण पब्लिक फार मोठ्या प्रमाणात आहे, तुम्हाला दिसत असेल. जसं जसं आता पुढे जाऊ आपण खडकी नाल्याजवळ जे विसावा तिथं जायचा प्रयत्न करू.